नमस्कार, मी डॉक्टर भरत राठोड. आज आपण वाशी, उस्मानाबाद जिल्हा येथे आहोत. आपल्यासमोर इथे चेडे सर आणि अनिता चेडे मॅडम बसलेले आहेत. मित्रांनो, एक महिन्यापूर्वी बारा डिसेंबर रोजी मी इथे आलो होतो, बारा डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी. त्या दिवशी मी ताईंना चेक केलं होतं आणि त्या दिवशी ताईंना कारमध्ये घेऊन सर आले होते आणि चेकिंगसाठी मी वर बसलेलो होतो असताना त्यांनी मला सांगितलं की तुम्हालाच खाली यावं लागेल, कारण त्या चालून इथेपर्यंत येऊ शकत नाही. मी कारण विचारलं तर त्यांनी सांगितलं की बारा वर्षापासून त्यांना संधिवाताचा त्रास आहे आणि त्यामुळे त्यांच्या शरीराची हालचाल होत नाही, त्यांना उत उतरता बसता आणि चढता उतरता येता येणार नाही, उठता बसता येणार नाही, त्यामुळे तुम्हालाच खाली यावं लागेल. आणि मी खाली जाऊन चेक केलं होतं. आज एक महिना कंप्लीट होऊन काही एक पाच सहा दिवस वर झालेली आहेत. आज तारीख आहे चोवीस, बरोबर ना? चोवीस जानेवारी दोन हजार बावीस. तर ह्या एक सव्वा महिन्यामध्ये त्यांना आलेला जो रिझल्ट आहे, Samarth success life या कंपनीच्या माध्यमातून आपण सक्सेस ऑर्थो, विटामॅक्स आणि सेवन वंडर त्यांना आपण इथे प्र दिलेलं होतं. तर त्यांच्याकडूनच आपण ऐकून घेऊया की ह्या संधिवातामध्ये त्यांना आलेला जो रिझल्ट आहे, हा बारा वर्षाचा त्यांचा जो प्रवास आहे, हा प्रवास कसा होता आणि आज त्यांना काय अनुभव आलेला आहे आपल्या ह्या प्रोडक्टनी. तर ताई, आपलं नाव सांगा प्लीज.
अनिता मुकुंद चेडे,
ओके, पूर्ण तुमचा पत्ता?
वाशी, जिल्हा उस्मानाबाद.
अच्छा ताई, तिकडे बघून बोला तुम्ही. तुम्हाला काय त्रास होता, पूर्ण त्रास काय होता त्याच्याबद्दल थोडीशी मला माहिती पाहिजे.
माझे पूर्ण हे हाताचे बोट, कोपरे, गुडघे पूर्ण सगळे दुखत होते आणि सूज होती त्याच्यावर.
हं. हं.
चालायला येत म्हणजे चालायला येते इतका त्रास व्हायचा की म्हणजे असह्य वेदना, अक्षरशः रडाय रडायला यायचं की म्हणजे उठायला बसायला खूप त्रास होत होता.
ओके. मग घरामध्ये जर काही कामं वगैरे जर असतील तर मग कोण करत होतं, म्हणजे तुम्हाला काम करता येत होतं का?
अजिबात नाही, काहीच काम असं काही उचलायला सुद्धा, थोडं हे बॉटल सुद्धा उचलता येत नव्हती, अशी परिस्थिती होती, इतकी बेकार.
अशी परिस्थिती होती तुमची, म्हणजे एक महिन्याभरापूर्वीपर्यंत हे असं होतं सगळं.
हो.
किती वर्षाचा प्रवास आहे हा तुमचा आजाराचा?
दोन हजार दहा पासून सुरू झाला आजार, असाच चालू आहे.
असंच चालू आहे. ओके, मग तुम्ही किती दवाखाने, किती डॉक्टरांना भेटला असाल आतापर्यंत?
दहा बारा डॉक्टर झाले. सोलापूरचे मुकुंदराय, पुण्याचे अरविंद चोप्रा, हां, परत औरंगाबादला एक आयुर्वेदिक होते चौधरी.
बरं. हां. अच्छा, म्हणजे बरेचसे दवाखाने झालेले आहेत.
दहा हां दहा बारा डॉक्टर झाले. हो.
बरं, ह्या सगळ्या प्रवासामध्ये जो तुम्हाला त्रास झाला किंवा तुमचा आजार हा हळूहळू वाढत गेला, तर आता तुम्ही माझं हे औषधी चालू केलं, ह्याला किती दिवस झाले साधारण?
हे औषधी चालू के केले त्याला सहा महिने झाले.
अच्छा, या औषधीला तुम्हाला पूर्ण सहा महिने झालेले आहेत.
हां, तो सहा महिने झाले.
ओके, हे कोणाकडून चालू केलं होतं तुम्ही हे सगळं औषधी?
हे चालू केलं होतं कोल्हापूरला, म्हणजे माझी इथलीच एक मैत्रीण आहे, तिचं माहेर कोल्हापूर आहे.
बरं. बरं.
तिथल्या डॉक्टरांनी म्हणजे त्यांना सांगितलं होतं, त्यांच्या आईचा आजार बरा झाला होता हा.
हां. बरं बरं. हां हां.
मग त्यांनी मला सांगितलं की माझ्यासाठी एवढं वापरून बघा, एक किट घेऊन बघा कसं वाटतंय काय.
हं, हं. बरं. हां.
मग ते घ्यायला चालू केल्यानंतर मला दहा बारा दिवसातच थोडा थोडा फरक जाणवायला चालू झाले.
बरं.
भूक लागत नव्हती, म्हणजे हालचाल काही करता येत नव्हती.
हां.
ह्या सोफ्यावर बसल्या बसलेलं उठता येत नव्हतं, पण आता ह्या सोफ्यावर सुद्धा बसून उठते मी. चालायला यायला लागले थोडं थोडं.
बरं.
काम करते हळूहळू आता घरातलं, स स्वयंपाक वगैरे.
सर, तुमच्या मिसेसला आलेला जो रिझल्ट आहे, ओके, समाजाच्या दृष्टीने असे खूप रुग्ण आहेत मार्केटमध्ये की ज्यांना स्वतःचं काही करता येत नाही. कित्येक अशा लेडीज माझ्याकडे येतात ज्यांना स्वतःची वेणी घालता येत नाही, कित्येक अशा लोक आहेत ज्यांना नाडी बांधता येत नाही किंवा स्वतःची साडी नेसता येत नाही. तर अशा स्थितीमध्ये सुद्धा ह्या प्रॉडक्टमुळे लोकांना जे काही रिझल्ट येत आहेत, ओके, तर तुम्ही काय आव्हान कराल लोकांना की ह्या प्रॉडक्टच्या बाबतीमध्ये लोकांनी जागरूकता कशी बाळगली पाहिजे किंवा काय आव्हान कराल?
नाही, हे जे प्रोडक्ट आहे एकदम चांगलं आहे. जे ग्रामीण भागामधील असे पेशंट आहेत, रुग्ण आहेत संधिवाताचे किंवा अनेक असे व्याधींत्रस्त, त्या लोकांनी निश्चित हे जे ऑर्थो सक्सेस आहे ते औषध त्यांनी घ्यावं.
हं. हं.
औषध घेतल्यानंतरच कळतं आहे ह्याच्यामध्ये काय चमत्कार आहे ते.
अच्छा. <laughs>
ते औषध घेतल्यावर कळते. औषध चांगलं आहे आणि याचा रुग्णाने लाभ लाभ घेतला पाहिजे.
जास्तीत जास्त लोकांनी याचा लाभ घेतला पाहिजे. तर मित्रांनो, आताच आपण पाहिलं की चेडे साहेबांनी ज्या काही शुभेच्छा दिलेल्या आहेत, सक्सेस ऑर्थो प्रोडक्टचं जे काही त्यांनी आव्हान केलेलं आहे की ह्या प्रोडक्टचा वापर जास्तीत जास्त लोकांनी केला पाहिजे, खरंच आहे, कारण हे प्युअर आयुर्वेद बेस्ड प्रोडक्ट आहे आणि ह्या प्रोडक्टच्या माध्यमातून जे लोकांना आतापर्यंत आलेले अनुभव आहेत हे खूप सुंदर अनुभव आहेत आणि असेच अनुभव इथून पुढेही लोकांना येत राहो आणि जास्तीत जास्त लोकांनी ह्याचा वापर केला पाहिजे. कारण आज आपण ज्या वेगवेगळ्या वेगवेगळ्या औषधाचा वापर करून भडीमार करून आपल्या शरीराचं नुकसान करून घेतोय, ज्याच्यामुळे एक आजार बरं करण्यासाठी दुसरे चार आजार उद्भवून घेतोय. तर अशा कुठल्याही याला बळी न पडता आपण आयुर्वेदाचा पुरस्कार केला पाहिजे आणि त्यातल्या त्या समर्थ सक्सेसचे सक्सेस ऑर्थो विटामिन्स आणि सेवन वंडर ह्या प्रोडक्टच्या माध्यमातून अशा सांधिवातामध्ये जे काही रिझल्ट येत आहेत हे रिझल्ट आपण जास्तीत जास्त लोकांना देण्यासाठी प्रेरित केलं पाहिजे. एवढं बोलून मी इथं थांबतो. जय S L M. Thank you. Jai S L M.